मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा ड्रीम प्रोजेक्ट जो की शक्तिपीठ महामार्ग आहे, याला अखेर हिरवा कंदील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहे. या संदर्भातले निर्देश, कारण राज्यातील शक्तिपीठ स्थळांना जोडणारा तसेच पर्यटन उद्योग व्यवसायाला प्रोत्साहन देणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाची उभारणी ही दर्जेदार आणि गतिमानतेने करायची असून त्याची प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी बैठकीत दिले आहे. या संदर्भात याची आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या विरोधामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर स्थगित करण्यात आलेल्या शक्तिपीठ महामार्गाच्या कामाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी हिरवा कंदील दाखवला. तसेच मंत्रालय परिसरात नवीन 7 मजली इमारत उभारण्याच्या कामाची सुरुवात येत्या 100 दिवसात करण्याचे निर्देश त्यांनी दिले. राज्यातील दळणवळण सुविधा तसेच व्यावसायिक संधी त्यासोबतच पर्यटनाला व्यापक प्रमाणात गती देणाऱ्या सरकारच्या या महत्त्वाकांक्षी महामार्गाच्या कामाचे नियोजन सर्वांना विश्वासात घेऊन तत्परतेने सुरू करावे, असे निर्देश फडणवीस यांनी सोमवारी घेतलेल्या बैठकीत दिले आहे. राज्यातील शक्तिपीठ स्थळांना जोडणारा आणि पर्यटन उद्योग व्यवसायाला प्रोत्साहन देणाऱ्या या शक्तिपीठ महामार्गाची उभारणी ही दर्जेदार आणि गतिमानतेने करायची आहे आणि या संदर्भात ती प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीत दिले आहे. आणि या संबंधित बैठकीला सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, मेघना बोर्डीकर, मुख्य सचिव सुजाता सौनिक, बांधकाम विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी देखील या संदर्भात उपस्थित होते. सर्वच महामार्ग चर्चेत समृद्धी महामार्गाच्या उर्वरित अंतिम टप्प्याचे जे आहे ते आता 76 किलोमीटर लांबीचे काम तत्परतेने पूर्ण करून फेब्रुवारीपर्यंत हा महामार्ग पूर्णपणे खुला करावा. समृद्धी महामार्गाची कर्जरोखे प्रक्रिया यापूर्वी पूर्ण करावी. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील 13.30 किलोमीटर लांबीच्या मिसिंग लिंकचे कामही गतीने पूर्णत्वास न्यावे. नाशिक मुंबई राष्ट्रीय महामार्गात सुधारणा करण्याचे कामही तातडीने पूर्ण करावे, असे निर्देश यावेळी देण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील समृद्धी महामार्गानंतर सर्वात मोठा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. या शक्तिपीठ महामार्गामुळं विदर्भ व मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील व कोकणातील जे देवस्थान आहे ते जोडले जाणार आहेत, ज्यामध्ये वर्ध्यापासून सेवाग्रामपासून हे सुरू होईल. तसेच यामध्ये कारंजा येथील दत्त मंदिर, माहूर येथील माहूरचे रेणुका माता मंदिर व माहूर शिखर आणि ज्योतिर्लिंग, तसेच नांदेड, त्यानंतर तुळजापूर हे सर्व शक्तिस्थळे या माध्यमातून जोडण्यात येईल आणि गोव्याच्या पत्रादेवीपर्यंत हा महामार्ग असेल, सिंधुदुर्गच्या बॉर्डरपर्यंत. अशा संदर्भात हा महामार्ग लवकरात लवकर जर पूर्ण झाला आणि या संदर्भात ज्या काही अडचणी होत्या तर हा देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट आपल्याला असलेला दिसतो, कारण यापूर्वीही समृद्धी महामार्ग बनवण्यामध्ये BJP सरकारचा महत्त्वाचा वाटा असलेला दिसतो आणि तो आज पूर्णत्वास देखील झालेला आहे. त्याचा अंतिम टप्प्याचा आता उद्घाटन काही दिवसातच येत्या होणार आहे. तर हा देखील शक्तिपीठ महामार्ग महाराष्ट्राच्या पर्यटन व शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग जर पूर्ण झाला तर निश्चितपणे त्याचा फायदा कसा होतो हे येणारा काळच ठरवेल. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. ही होती छोटीशी अपडेट. तोपर्यंत धन्यवाद.